Dainik प्रभातच्या अशोक गांधी फाउंडेशनतर्फे गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आयोजित शिष्यवृत्ती प्रदान सोहळा शनिवारी पुण्यातील पत्रकार भवन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. अंगी गुणवत्ता असतानाही केवळ आर्थिक अडचणींमुळे शिक्षणाची वाट खडतर झालेल्या शेकडो गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना दैनिक प्रभातच्या अशोक गांधी फाउंडेशनतर्फे मदतीचा हात देण्यात येतो.
या सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून ताथवडे येथील श्री बालाजी विद्यापीठाच्या प्राध्यापिका डॉक्टर लीना मोदी, दैनिक प्रभातचे चेअरमन डॉक्टर हर्षद गांधी, दिशा परिवारचे कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, सरव्यवस्थापक BL स्वामी, व्यवस्थापक रविकुमार ND आणि कार्यकारी संपादक अविनाश भट उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या धनादेशाचे वितरण करण्यात आले.
उज्ज्वल भविष्याची स्वप्ने उराशी बाळगलेले विद्यार्थी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले पालक आणि दातृत्वाच्या भावनेने त्यांना मदतीचा हात देणारे मान्यवर, अशा प्रेरणादायी वातावरणात हा समारंभ पार पडला.
वेगाने बदलणाऱ्या जगात टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञान आणि कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. भविष्य त्यांचंच आहे जे त्यासाठी आज तयारी करतात, असा मौलिक सल्ला प्राध्यापिका डॉक्टर लीना मोदी यांनी विद्यार्थ्यांना दिला. शिष्यवृत्ती मिळणे म्हणजे केवळ आर्थिक मदत नव्हे, तर तो तुमच्यावर समाजाचा एक विश्वास आणि मोठी जबाबदारी आहे. त्या विश्वासाचा आदर करून प्रामाणिकपणे अभ्यास करा. यश मिळवण्यासाठी शिस्त, सातत्य आणि चिकाटी हे गुण अंगी बाणवा. अपयशाला घाबरू नका, कारण जो थांबतो तोच अपयशी ठरतो. पुन्हा जिद्दीने उभे राहून प्रयत्न करा, असा कानमंत्रही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला.
राजाभाऊ चव्हाण म्हणाले, पत्रमहर्षी वारा कोठारी यांची आज जयंती असून त्यांचा वैचारिक आणि सामाजिक वारसा अशोक गांधी फाउंडेशनच्या माध्यमातून गांधी कुटुंबियांनी जपलाय. आज सर्वत्र शिक्षणाचा व्यापार झालाय. अशा स्थितीत विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण घेणं कठीण बनलंय. अशा वेळेस दैनिक प्रभाततर्फे विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ दिले जात असल्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं.
सरव्यवस्थापक BL स्वामी यांनी अशोक गांधी यांच्या कार्याचा आढावा घेताना अशोक गांधी यांनी आपल्या कार्यकाळात अनेक गरजूंना मदत केली. त्याच प्रेरणेतून हा उपक्रम सुरू झाला असून ग्रामीण भागातील लोहार, पेंटर अशा सामान्य व्यवसाय करणाऱ्या पालकांची मुलं शिष्यवृत्तीच्या सहाय्याने व्यावसायिक शिक्षण पूर्ण करत असल्याचं सांगितलं.
रविकुमार इंडी यांनी विद्यार्थ्यांना स्क्रीन टाईम मर्यादित ठेवण्याचा सल्ला दिला, तर आर्थिक अडचणींमुळे एकाही होतकरू विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबू नये हाच फाउंडेशनचा उद्देश असल्याचं अविनाश भट म्हणाले.